प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आपल्याला बनवायचे आहेत तीळ, बदाम, मगजबी आणि गूळ वगैरे घालून लाडू बनवायचे आहेत. पण गूळ मी याच्यामध्ये नाही टाकत, तर गूळ हा गुळाचा थोडासा पाक करून मी त्याच्याने लाडू बांधते. व्यवस्थित गुळाचा पाक तयार केला पाहिजे, कारण जर नाही व्यवस्थित केला तर त्याचं म्हणजे बुरशी लागायला सुरुवात होते 3-4 दिवसानंतर. त्याच्यामुळं हे लाडू वगैरे जे आहेत ना, तर ते व्यवस्थित गुळाचा पाक हा व्यवस्थित करायलाच पाहिजे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आधीही काही प्रोडक्टची माहिती दिलेली आहे आपल्या चॅनलवरती, जेणेकरून तुम्हाला ते घरच्या घरी राहून पार्लरला सुद्धा तुम्हाला जायची गरज नाही अजिबात. घरच्या घरी राहून बरेचसे त्याच्यावरती उपाय करू शकता तुम्ही. आणि ते हे चॅनल तुम्ही सॉरी तेही व्हिडिओज तुम्ही नक्की बघा. आणि आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही चॅनल नक्की बघा. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. चलो स्टार्ट करू. हे लाडू बनवायचे आहेत आज. हे तीळ घेतलेले आहेत मी, भाजलेले तीळ आहेत आणि हे बदाम घेतलेले आहेत. हे मगजबी कुठेही मिळतं, मगजबी चांगलं असतं, प्रोटीन भेटतं ह्याच्यातून आपल्याला. आणि हा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि ही विलायची घेतलेली आहे बारीक बारीक. तर हे सगळं मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी ह्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे मी. आणि इथं गूळ शिजायला टाकलेला आहे. पाणी थोडंसंच घालायचं आणि शिजायला ह्याला ठेवायचं. उगं थोडंसं एक अर्धा कपच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. मिक्स केलेलं आहे व्यवस्थित, थोडंसंच टाकलेलं आहे, हे बघू शकता. थोडंसंच पाक टाकायचं आहे, जास्त टाकलेलं नाही. हे बघू शकता इथं घट्ट पाक होतो, कारण ऑलरेडी तीळ वगैरे घातलं त्याच्यामुळे हे खूप बारीक झालं होतं. तर मी त्याच्यामुळे थोडंसंच पाक वगैरे टाकलं. गरम गरम असतं त्याच्यामुळे असंच हलकं हलकं फिरवून मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित लाडू असे बांधून घ्यायचे आहेत. तर थोडे बांधलेले आहेत दोन. जास्त पाणी घालायचं नाही, पातळ करायचं नाही, कारण तीळ बारीक वाटून झाले तीळ की त्या तिळाला एकदम बारीक बारीक म्हणजे पेस्ट झाल्यासारखंच होतं आहे ते. त्याच्यामुळं जास्त पाणी अजिबात नाही घालायचं. म्हणजे गूळ वगैरे आपण मिक्स केलेलं आहे ना गुळाचं पाणी, तर ते अजिबात अजिबात घालायचं नाही.
तर हे असे लाडू तयार होतात. तर हे लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता. हे जास्त पाणी घालायचं नाही, म्हणजे गूळ आपण जो पाण्यात मिक्स केलेला आहे तर ते जास्त अजिबात पातळ करायचं नाही. आणि झालाच तर थोडंसंच टाकायचं, कारण तिळाची कन्सिस्टन्सी बघितली तुम्ही बारीक केल्याच्या नंतर तर ते खूप हे होतात, पातळ पेस्ट झाल्यासारखी होते त्याच्यामुळं गूळ थोडासाच घालायचा. आणि हे लाडू फक्त 8 दिवसांचे करत जा, जास्त दिवसांचे करू नका, कारण हे खराब देखील होतात. त्याच्यामुळं 8 दिवस 10 दिवस ठीक आहे, 10 दिवस तर ठीक आहे, त्याच्या पुढं नाही. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care.